एक हेडिंग लिहा, India Switzerland most favoured nation issue. Okay, Bharat Switzerland most favoured nation. थोडा गुंतागुंतीचा आहे, थोडा किचकट आहे इश्यू, पण आपण सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा काय करू, प्रयत्न आपण करू. ठीक आहे, चला, मोस्ट फेवर्ड नेशन कुठे येईल हे सिलेबसमध्ये? GS3 investment model आहे, बरोबर. GS3 मध्ये इकॉनॉमिक्समध्ये काय इन्व्हेस्टमेंट मॉडेल आहे ना, त्यामध्ये याचा काय होईल समावेश, बरोबर, त्याच्यामध्ये आपण घेऊ. फक्त जाणून घ्या काय याचं कारण म्हणजे कसं आहे, हा पुढचे बरेच वर्ष हा चर्चेमध्ये राहणार आहे आणि थोडा मिक्स म्हणजे गुंतागुंतीचा हा विषय आहे तो. ठीक आहे, चला सुरू करू. बघा, पहिल्यांदा आपल्या आजच्या एपिसोडमध्ये 2-3 कॅरेक्टर हे येणार आहे मधामधामध्ये. ओके, त्यातला पहिला कॅरेक्टर आहे, त्याचं नाव आहे OECD, Organisation of Economic Cooperation and Development. Number 1 हा पहिले येणार आहे. त्यानंतर साहजिक आहे मेरा भारत महान, इंडिया येणारच आहे. त्यानंतर एक म्हणजे कोण, स्वित्झर्लंड, ज्याच्याबद्दल आपण काय करणार आहोत, बोलणार आहोत, बरोबर. आणि एक येणार आहे ज्याचं नाव आहे लिथुआनिया आणि कोलंबिया, बरोबर. एवढ्यामध्ये हा सगळा कार्यक्रम आपल्याला समजून घ्यायचा आहे. नंबर 1 कोण, OECD. Number 2 कोण, इंडिया, ओके, स्वित्झर्लंड आणि कोण, लिथुआनिया आणि काय, कोलंबिया, बरोबर. हे दोन देश. आता मग विषय काय पहिल्यांदा समजून घ्या. पहिले आपण सुरू करू OECD पासनं, म्हणजे एक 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 पार्ट केलं की मग नंतर एकमेकाला जोडून टाकू. OECD नावाची एक संघटना आहे ज्याची स्थापना 1961 मध्ये झाली आणि ज्याचे प्रेझेंटमध्ये एकूण 38 काय आहे सदस्य आहे, 38 काय सदस्य आहे. म्हणजे आता सुरुवातीला पहिले 34 होते, नंतर 4 वाढले, 4 पैकी हे 2 वाढलेले आहे. मग हे 2 वाढल्यामुळेच प्रॉब्लेम काय झाला, हा क्रिएट झाला. आता OECD ही कोणती संघटना माहिती आहे का? म्हणजे ऍक्च्युली काय होतं, आपण वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये आपल्या ना सिलेबसला आपण एक घटक शिकतो, त्याला म्हणतात मार्शल योजना. आपल्या PSIR मध्ये पण शीतयुद्ध आपण शिकणार आहोत पुढे गेल्यानंतर, कोल्ड वॉर. तर कोल्ड वॉर मध्ये काय झालं, तर मदतीच्या माध्यमातून देशाला भांडवलवादाचा स्वीकार करण्यासाठी मार्शल योजना ही सुरू केली 1949 मध्ये, बरोबर, जी होती 10 वर्षासाठी. म्हणजे 49 अधिक 10 किती होते, 2025 आहे, किती होते? किती होते? 59. आणि ज्या देशाने मार्शल योजनेअंतर्गत काय स्वीकारलं, मदत स्वीकारली, त्या देशांची नंतर एक संघटन स्थापन करून टाकलं, ते म्हणजे काय? OECD. म्हणजेच हा विकसित देशांचा गट आहे, हा भांडवली देशांचा गट आहे आणि या OECDचा स्वित्झर्लंड सुद्धा सदस्य आहे. इंडिया OECDचा सदस्य नाही आहे. आयोग बरोबर असेच प्रश्न विचारतो बरं का पूर्व परीक्षेला की OECDचे पुढीलपैकी देश कोणते. मग तुम्हाला वाटेल वरण भात पोरांना 38 पाठ करू, 38 नको पाठ करू, कोण नाही आहे ते पाठ कर. समजला का रे? जेव्हा संख्या 5च्या वर जाते देशांची तेव्हा बघायचं कोण नाही आहे, कोण आहे ते नाही बघायचं. ठीक आहे. आणि बरोबर पर्यायामध्ये दिल मेरा भारत महान, महान OECDचा भारत OECDचा सदस्य नाही आहे. ठीक आहे. आता बघा, या OECDचा एक क्लॉज आहे. मी आता पेन चेंज करतो, हा येलो घेतो. कुठे येलो कोणता? हा येलो. याचा एक क्लॉज आहे. तो क्लॉज कसा आहे, जे 38 देश आहे, विषय कळलं, या 38 देशाचे जर इतर कोणा देशासोबत व्यापारिक संबंध असेल आणि त्याच्यावर जर तो टॅक्स लावत असेल तर, म्हणजे उदाहरणार्थ सिंपल भाषेमध्ये पुढे समजू आपण, बघा 2 मिनिटं. समजा उदाहरणार्थ हे 38 देश आहे, बरोबर, आणि हे 38 देश समजा इंडियासोबत व्यापार करत असेल, ठीक आहे, आणि इंडियाचा, आणि समजून घ्या कोण रे, भावकीचं नाव घेऊ, पाकिस्तान आहे. आता उदाहरणार्थ या 38 पैकी समजा एखादी देश आहे जो इंडियासोबत व्यापार करतो 5% न, ठीक आहे, आणि इंडिया पाकिस्तान सोबत करतो किती ना, 5 न, ऑटोमॅटिक पाकिस्तान पण याच्यासोबत 5 होऊन जाईल. समजलं का? पाकिस्तान पण 38 सोबत किती होऊन जाईल, 5 किंवा, समजलं का इथपर्यंत? यालाच म्हणतात मोस्ट फेवर्ड नेशन. समजलं का? याला काय म्हणतात? Most favoured nation. म्हणजे सिंपल भाषेमध्ये या 38 पैकी जो देश इतर सोबत व्यापार करेल, मग 38 पण आले त्याच्यात बरं का, जे इतर सोबत व्यापार करेल त्याच्यावर जेवढा टॅक्स हे लावणार किंवा हा लावणार, ऑटोमॅटिक हा ज्याच्यासोबत करेल त्याच्यासोबत पण यांना तेवढाच टॅक्स लावावा लागेल. ठीक आहे. बघा आता 2 मिनिटं, आता विषय काय झाला बघा, या स्वित्झर्लंडनं इंडियासोबत म्हणजे या दोघांनी 1994 मध्ये एक ॲग्रीमेंट केला, त्याला म्हणतात DTAA, double taxation avoidance agreement. आपण हे कुठं टॅक्स प्रकरणामध्ये आपण शिकत असतो, कर जेव्हा शिकतो आपण GS3 मध्ये तेव्हा आपण DTAA आपण शिकतो, बरोबर नाही का? आणि याला 2010 मध्ये मॉडिफाय केला. ठीक आहे, या दोघांमध्ये आता झालं काय, याच्यावर कर होता 10%, की ठरवलं? 10. DTAA म्हणजे काय? DTAA म्हणजे दोन देशामध्ये जेव्हा गुंतवणूक होते, तेव्हा गुंतवणूक झाल्यानंतर, थांबा 2 मिनिटं समजून सांगतो. समजा उदाहरणार्थ ए नावाचा देश आहे, बी नावाचा देश आहे, बरोबर? बी मधून ए देशामध्ये जर एखादी कंपनी गेली, ती प्रॉफिट कमवून जेव्हा ए मध्ये येणार आहे तेव्हा दोन देश कर न लावता एकच देश कर लावेल. म्हणजे यांच्या कंपन्यावर हा लावेल, यांच्या कंपन्यावर हा लावेल. त्याला म्हणतात डबल टॅक्सेशन अवॉइडन्स अग्रीमेंट. ठीक आहे, इथं काही मी तो म्हणजे डिटेल घ्यायचं नाही मला हे, म्हणून मी म्हणजे बेसिकमध्ये आपण बघू. हे सगळं गुन्ह्या गोविंदा चालू होतं, काहीच प्रॉब्लेम नाही. आता झालं काय बघा, आता असं झालं, लिथुआनिया आणि कोलंबिया हे दोन देश होते, या दोघांसोबत इंडियानं केला अग्रीमेंट. ठीक आहे, आणि तो अग्रीमेंट केला 5% न. किती केला? 5. ठीक आहे, आणि काही काळानंतर हे दोन देश बनले OECDचे सदस्य. कोणाचे बनले? OECDचे. मग आता मला सांगा, OECDच्या देशासोबत भारत 5% व्यापार करता या दोघांसोबत, आणि स्वित्झर्लंड पण OECDचा सदस्य आहे, त्यामुळे स्वित्झर्लंडमध्ये ऑटोमॅटिक मला पण 10चे 5 होणारच आहे. का? कारण OECDचा मोस्ट फेवर्ड नेशनचा रूल तोच सांगतो की आमच्या संघटनेच्या एखाद्या सोबत तू जेवढ्यानं व्यापार करतं तेवढ्यानं व्यापार माझ्यासोबत पण करावं लागेल. आमच्या संघटनेमध्ये हे दोन देश आहे, 5% तू व्यापार करतं म्हणजे DTAAचं ऑटोमॅटिक माझ्यासोबत पण किती झाला पाहिजे? 5 न. म्हणजे 10% काय झालं पाहिजे? कमी. 5% काय झालं पाहिजे? कमी. समजलं का? की मला समजलं? खरं सांगा, समजलं ना? मला एकट्याला नाही समजलं ना? काय रे सिद्धू, खरं सांग बरं का, खोटं बोललो का? कोण ना स्वित्झर्लंडनं. मग आता भारत म्हणे हा बात तो सही आहे. मग एवढं सगळं चालू असतानाच मधामध्ये आपला सुप्रीम कोर्ट येतो आणि एक कंपनी आहे, त्याचं नाव आहे नेस्ले. हॉर्लिक्स मला वाटतं नेस्लेच आहे ना, ते वरण भात पोरं पितात सगळी, हॉर्लिक्स नेस्लेच आहे ना. तर त्या कंपनीचा एक इश्यू होता आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला, म्हणजे भाऊ ऐक ना, 10%चं 5% हे ऑटोमॅटिक नाही होऊ शकत की तुझा रूल आहे म्हणून, इथं मी डॉन आहो. Okay, income tax act section 90 मध्ये बदल केल्याशिवाय 10चं 5 होणार नाही, गप टॅक्स भर. नेस्ले याची कंपनी कोणाची? स्वित्झर्लंडची. स्वित्झर्लंड म्हणे असं म्हणते का सुप्रीम कोर्ट? ठीक आहे, उद्यापासनं आपल्या दोघांचा घटस्फोट.
कोण म्हणते? स्वित्झर्लंडनं इंडियाला म्हटलं, डायरेक्ट लिहिलं बरं का, due to Supreme Court decision. Supreme कोर्टाच्या निर्णयामुळे उद्यापासनं आपला हा कार्यक्रमच बंद, मोस्ट फेवर्ड नेशनचा. म्हणजे आता आपण नव्यानं हे करू, नव्यानं आयोजित करू कार्यक्रम. समजली पर्यंत? आणि म्हणून पेपरला न्यूज आली होती, Switzerland suspend most favoured nation status of किंवा टू कोण? इंडियाचा. ते या कारणामुळे, कारण स्वित्झर्लंडचं म्हणणं होतं 5% आपण करू ना गुन्ह्या गोविंदा संसार. तो नाही, सुप्रीम कोर्ट किती 10 मध्ये करावं लागेल, कारण इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये बदल नाही ना. उद्या तर मग तर काही पण होईल, एखादी संघटना फतवा काढेल आहे नाही का, आणि आमचे रूल तुमच्या अकॉर्डिंग चेंज होईल. सुप्रीम कोर्टाची करेक्ट आहे ना. अरे इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये इथं बदल इंटरनॅशनल लॉ मुळे होऊन आला ना, सुप्रीम कोर्ट पण करेक्ट आहे. आणि मग स्वित्झर्लंडनं काय केलं, याला सस्पेंड करून टाकलं. समजलं? आता प्रॉब्लेम काय माहितीये का, यामध्ये स्वित्झर्लंड काही मोठा देश नाही आहे, पण स्वित्झर्लंड सोबत सध्या म्हणजे स्वित्झर्लंड हा असा देश आहे की ज्यानं भारतासोबत स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या म्हणजे खूप मोजके देश होते की ज्यांनी डिप्लोमॅटिक रिलेशन काय केले होते प्रस्थापित, त्यातला पहिला देश स्वित्झर्लंड होता, बरोबर, नंबर 1. नंबर 2, भारतातले बरेच लोक हे स्वित्झर्लंडमध्ये जातात. आणि तुम्हाला माहित नसेल ते नाही का तो पिक्चर, तो झंडूबाम पिक्चर, झंडूबाम पिक्चर म्हणजे कोणता, ज्यात फायटिंग बिटिंग नसते, ओनली झंडूबाम. नाव काय झालं रे? यश चोप्राचे पिक्चर, यश चोप्राचे पिक्चर नसतात का ते, ज्या पिक्चरमध्ये तुम्हाला असं ग्रीनरी हे ते, हिरो कोण, सलमान खान नाही, सलमान खान, सलमान खान झेंडू पिक्चर नाही काढत, शाहरुख खान, हा का ते पिक्चर आहे ना, त्या पिक्चरमध्ये जेवढे काही तुम्हाला शूटिंग दिसतात सगळेच्या सगळे हे स्वित्झर्लंडचे आहेत, सगळेच्या सगळे. तुम्ही बघा एकच ती काय म्हणतात त्याला, ती स्टेट म्हणू शकतो आपण त्याला किंवा प्लेस म्हणू शकतो, तर ते स्वित्झर्लंडचं आहे. विषय समजली इथपर्यंत? त्यामुळे आपले कॉस्मेटिक इंडस्ट्री स्वित्झर्लंडच्या बाबतीमध्ये म्हणजे चांगली आहे. आणि दुसरं म्हणजे आपण पण तिथं कामाला आहो बरं का, म्हणजे आपली इन्फोसिस आहे, टाटा, ते पण कुठे आहे, स्वित्झर्लंडमध्ये आहे. म्हणजे आपणही त्यांच्यावर डिपेंड आहोत, ती आपल्यावर डिपेंड आहे. जवळपास लक्षात ठेवायचं, 8 नंबरचा ट्रेडिंग पार्टनर आहे आपला कोण, स्वित्झर्लंड. समजलं इथपर्यंत? आणि नंतर मग नेदरलँड आठवते का, त्या नेदरलँडला रिप्लेस करायला आपण स्वित्झर्लंड आणला होता. आणि प्रॉब्लेम काय झाला की आता 2024 मध्ये आपण एक खूप मोठा ॲग्रीमेंट केला आहे, आठवते का, त्याला युरोपियन फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणतो आपण. म्हणजे युरोपियन, एक खाली ऑनलाईनच्या पोरांना किंवा तुम्हाला मी एक लेक्चर घेतलेलं आहे, ते लेक्चर म्हणजे कसं आहे, एक लक्षात ठेवायचं, एक युरोपियन फ्री ट्रेड ॲग्रीमेंट नावाचं म्हणजे संघटन आहे, ज्यामध्ये किती देश आहे रे, 4, लिंकेस्टाईन आहे नाही का, असे 4 देश आहे. याच्यासोबत भारतानं एक ॲग्रीमेंट केला आहे आणि तो ॲग्रीमेंट आहे किती बिलियनचा रे, 100 बिलियनचा. याचं वैशिष्ट्य असं आहे की पुढच्या 15 वर्षामध्ये आपल्याला हे टार्गेटेड ॲग्रीमेंट आहे, जगातला पहिला ॲग्रीमेंट आहे. आणि या 4 मध्ये लक्षात ठेवायचं कोण आहे, स्वित्झर्लंड आहे. त्यामुळे हा हिस्टॉरिक अग्रीमेंट होता बरं का. याच्यावर परिणाम पडण्याची, ओके, यामुळे काय दाट शक्यता आहे. समजली पर्यंत? मेन परिणाम वगैरे आपण नंतर मी तुम्हाला लिहून देतो, म्हणजे GS3 मध्ये. पण मेन मला सांगा, तुम्हाला इश्यू कळला का? इश्यू कळला ना की OECD कसं मधामध्ये आलं? ठीक आहे. सिम्पल काय म्हणणं होतं स्वित्झर्लंडचं की बाबा ऐक ना, शांततेत ऐक, लिथुआनिया आणि कोलंबिया या दोघांसोबत तू 5 टक्क्यांना व्यापार करतं. लिथुआनिया आणि कोलंबिया हे दोघं माझ्यासोबत OECDचे सदस्य आहेत. आमच्या OECDचा एक नियम आहे की आमच्यासोबत जो एखादा देश जेवढ्या पर्सेंटनं व्यापार करेल, ॲटोमॅटिक इतर देशांसोबत पण तेवढ्या पर्सेंटनच व्यापार करावा लागेल. मग या 38 मध्ये ह्या दोघांसोबत तू 5 टक्क्यानं करतं, मी पण OECDचा मेंबर आहो ना, माझ्यासोबत पण 5 न करायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट म्हणते असं जमणार नाही. स्वित्झर्लंड म्हणते सस्पेंड, खतम. समजलं का मॉरल ऑफ the story शेवटल्या दोन वाक्यामध्ये? ठीक आहे. आणि याचा परिणाम काय पडणार? याचा परिणाम पडणार ह्या पुढच्या देशांवर. कोणावर? या ETFAवर. म्हणून ही चर्चा थोडी मोठी झाली. ह्या अग्रीमेंट जर झाला नसता, आपण स्वित्झर्लंडला म्हटलं असतं हटा सावन की घटा, चल काय घेणदेण नाही. हे 100 बिलियनमुळे प्रॉब्लेम आहे. समजलं? आणि हे चार देश युरोपियन युनियनचा पार्ट नाही आहे. म्हणजे इंडियाच्या ट्रेडचा जर व्यवस्थितपणे अंदाज घेतो म्हटलं, अँसर रायटिंगसाठी मी अगेन सांगतो, तथ्य खूप महत्वाचे आहे, फॅक्ट्स. माझं नेहमी म्हणणं आहे, कंबाईनपेक्षा जास्त फॅक्ट्स हे डिस्क्रिप्टिव्हचे आन्सर लिहायला लागतात, स्पेशली GS3चे आन्सर लिहायला आणि इथिक्सचे आन्सर लिहायला. तर सर्वात मोठा प्रॉब्लेम इथं काय आहे, म्हणजे इंडियाच्या व्यापाराचा जर एक आढावा घेतो म्हटलं थोडक्यामध्ये, तर तुम्हाला माहित असेल, जगाचा नकाशा डोळ्यासमोर आणा, तर भारताचा पूर्वेकडील व्यापार हा सरप्लस आहे. सॉरी, पूर्वेकडील व्यापार हा टॉप पॉईंटवर आहे. पूर्वेकडील व्यापार म्हणजे कोणासोबत? आशियानसोबत. एकच संघटना आहे ना, ज्याला आपण लुक ईस्ट किंवा ऍक्ट ईस्ट म्हणतो. तिचं ओके ओके, आशियानसोबत व्यापार आपला एकदम चांगला आहे. पश्चिमेकडे चाला, गल्फ सोबत व्यापार पण चांगला आहे. आफ्रिकन युनियन सोबत पण नाही म्हणता म्हणता थोडा ठीकठाक आहे, कारण ते मार्केटच नाही ना, ते आंतरराष्ट्रीय झोपडपट्टी आहे ती. मग राहिलं युरोप. युरोपासोबत भारताचा व्यापार तेवढा स्ट्रॉंग नाही आहे. म्हणून भारतानं केलाय जे लुक वेस्ट अंतर्गत युरोपियन युनियन सोबत जो मुक्त व्यापार करार सुरू आहे ना, तर तो चर्चेमध्ये आहे. मुक्त व्यापार करार हा इन टॉक प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये हे चार देश युरोपियन युनियनचा पार्ट नाही आहे आणि त्यांच्यासोबत अग्रीमेंट झाला. त्यामुळे काही प्रमाणात ट्रेड डायव्हर्सिफिकेशन पॉलिसीनुसार हे भारताचं एक मोठं अचिव्हमेंट मानलं गेलं बरं का. लोकसभा आचारसंहिता लागायच्या बरोबर एक दिवसाआधी हा अग्रीमेंट झाला होता. हा जगातला पहिला असा अग्रीमेंट होता की ज्याचं टार्गेटेड फिक्स होतं.
की पुढच्या 15 वर्षामध्ये आपण किती बिलियन करायचं? 100 बिलियन करायचं. आणि इथं मेन प्लेअर हा कोण आहे? स्वित्झर्लंड आहे. म्हणून पेपरमध्ये न्यूज येऊन राहिली बघा की काय ना त्याचं, स्वित्झर्लंडने सस्पेंड केल्यामुळे 100 बिलियन बघा येऊन राहिले आहे ना, तर ते याच्यामुळे येऊन राहिलं. यावर मी लेक्चर घेतलेलं आहे, खाली मी लिंक देतो ऑनलाईनवाल्यांना, हे लेक्चर बघून घ्या. ETFA डिटेलमध्ये घेतलेलं आहे हे सगळं. चला, कळलं इथपर्यंत? तर इन this way त्याला काय म्हणतात की हे आपला काय होता, इंडिया स्वित्झर्लंड हा इश्यूज होता. ठीक आहे, चला ऑनलाईनवाल्यांचे काही प्रश्न आहे का मी बघतो, नाही तर आपण पुढे निघू. चलो, एकही प्रश्न नाही. मॅगीवाली, हा मॅगीवाली नेसले, मॅगीवाली नेसले. हा मॅगीचा पण इश्यू होता ना काही दिवस आधी मला वाटते. हा मग बघा मॅगीची ॲडव्हर्टाईज आल्यानंतर बघा त्यांनी म्हटलं होतं स्वातंत्र्या वेळेसपासून आम्ही बा इथं भारतामध्ये आहो, अशी ॲडव्हर्टाईज आली होती बघा नंतर, ते याच याच्यामुळे. चलो ठीक आहे, चला फटाफट सगळ्यांनी ते लेक्चर लाईक करा.